So Shweta आणि मी निघालोय सगळ्यात आधी मठात जायला, कारण कणकवलीत एक इमर्जन्सी काम निघालेलं. म्हटलं आधी मग ते निपटवून घेऊ. सो वाटेत जाता जाता आपल्याला स्वामींचं मठ लागतं. श्वेताने इथे स्वामींसाठी हार घेतलाय. Good morning Shweta.
Good morning.
So जाऊ, स्वामींचं दर्शन घेऊ, स्वामींच्या पाया पडू. आणि तुमच्यामध्ये देखील आमचे गुरु आहेत. तुम्ही सगळे वेळोवेळी कमेंटद्वारे आम्हाला काही ना काही शिकवत असता, सांगत असता. सो तुम्हाला सुद्धा, म्हणजे तुम्ही सुद्धा आमचे गुरु झालात, त्या हिशोबाने तुम्हाला सुद्धा आमच्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आमची नेहमी अशी साथ द्याल आणि वेळोवेळी असंच काही ना काही छान शिकवत राहाल अशी मी आशा करतो. कोकणात सध्या रेड अलर्ट दिलाय पुढचे अजून दोन दिवस, आणि सकाळपासूनच पाऊस भरपूर आहे, एकदम काळोख करू ना. काल रात्रीपासून ॲक्च्युली पाऊस आहे.
काल कुठे परवापासून सतत
हा त्याचा पाऊस तीन चार दिवस आहेच. कालच्या व्लॉगमध्ये पण आपण सांगितलं की सूर्यच बघितला नाही तीन चार दिवस. काळजी घ्यावा सगळ्यांनी पावसाळ्यात, जर तुमच्याकडे पण पाऊस पडत असाल तर. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. करूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि आपल्या निसर्गाने रमलेल्या कोकणात स्वागत आहे. आणि आता आपण आहोत कणकवली रोडला, फोंडा घाटापासून जेमतेम दोन चार किलोमीटरच्या अंतरावर आपलं हे स्वामींचं मठ आहे, जिथे आज गुरुपौर्णिमा साजरी होते. आता गावातली माणसं बऱ्याच गोष्टींमध्ये बिझी असतात, शेती म्हणा किंवा त्यांची पर्सनल काही कामं असतात, त्यामुळे सगळ्यांनाच ह्या टायमाला येणं पॉसिबल नाही होत. ज्यांना ज्यांना जसं जमतं ते मध्ये येऊन जातात. तसं आज आपल्या ह्या फोंड्यातल्या मठामध्ये आत्ताच स्वामींचा अभिषेक झाला, त्यानंतर आता होम आहे, त्यानंतर महाआरती आहे, महाप्रसाद आहे, त्यानंतर परत दुपारी दुपारनंतर एकदा महाआरती होईल, मग पुन्हा महाप्रसाद. आणि त्याच्यामध्ये शाळेतली जी मुलं आहेत, जी गुणवंत मुलं म्हणतो आपण, जी हुशार मुलं, त्यांचा आज इथे काय म्हणतात गुणगौरव करण्यात येणार आहे.
गौरव.
आणि संध्या रात्री महाप्रसादानंतर इथे सुस्वर भजनं देखील आहेत. पण आपल्याला पूर्ण दिवस इथे थांबून चालणार नाही, कारण वरती हरकुळ्यात पण काम आहेत. सो सगळ्यात आधी आता आपण कणकवलीला चाललोय आणि कणकवलीतली कामं निपटवून मग आपण जाणार हरकुळ्यात आणि मग हरकुळ्यातली बाकीची कामं करणार. बरीच जणं म्हणतात अरे तुझी बाईल काय असता, तर श्वेता ही कामाला असते, जॉबला आहे, वर्क फ्रॉम होम चालू आहे. सो फोंड्यात नेटवर्कसाठी एक घर घेतलेलं आहे रेंटने, जिथे आहे ती तिचं काम व्यवस्थित पार पाडत असते. आणि तिला कधी मी तिथेच ठेवतो, मी तिथे जातो किंवा मग तिला घेऊन तरी येतो, असं आमचं तळ्यात मळ्यात चालू असतं. आणि ही तारेवरची कसरत आम्ही आमच्या संसारासाठी करतोय. भावी आयुष्यात आम्ही अजून ह्याच्यापेक्षा छान जीवन जगू, त्यासाठी आज स्ट्रगल आहे आमच्या लाईफचा.
सो मला तिची साथ लाभली आहे आणि हा एक माझा गुरुच आहे. <laughs> सो तुला देखील गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे बापरे, तुम्हाला सुद्धा.
आता जाऊया कणकवलीक आणि थोडं फिरूया आणि फोंड्यातलं घर पण तुम्हाला नक्की दाखवेन एक दिवस. मला ओळखतो?
त्याला छोटा ट्रॅक्टर हवाय.
छोटा ट्रॅक्टर आता बनवूचा लागत.
आजोबांसाठी मोठा ट्रॅक्टर आणि ह्याच्यासाठी छोटा ट्रॅक्टर हवाय.
कुठे राहिला तुम्ही?
आम्ही लालबाग लालबागला अं, सुख करता.
लालबागला काय? हा, माझा मामा तकडे मेघवाडीत, गणेश गल्ली समोर. हा हा, छान वाटलं तुम्हाला भेटून बाबा, छान वाटलं. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर म्हणजे आम्ही पोटपूजा करायसाठी आलोय मंजुनाथ हॉटेलमध्ये, जे की आहे कणकवलीमध्ये. आणि मी मागवलाय मसाला डोसा, हिने मागवलाय इडली वडा. सो नेहरी करू घ्यावा. तू काय काय खाणार आहे?
हा,
काय नाही काय नाही, कर खा खा.
मी थोडं हे खाणार आणि थोडं ते खाणार.
बरं खा. तर न्याहारी तर झाली आहे आणि कशी बशी गाडीत येऊन बसलोय, कारण छत्री नाही, हरवली मी छत्री मुंबईला गेलो तेव्हा. आणि आता पुढील तीन तासात रायगड जिल्हा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे काही ठिकाणी दोन तीन तासात मुसळधार पावसाची दाट शक्यता असा मेसेज आलाय आणि चालू पण आहे. काय घ्यायचंय तुला आता?
छत्री जी तुम्ही माझी छत्री हरवून आलात ती
आणि
मका
आणि
आणि चप्पल
आणि
आणि बघू काय दिसेल, काय आवडलं की घ्यायचं.
बरं, जरा पाऊस जाऊ त्या आधी. तर त्या बाजूला गाडी लावली आहे आणि आम्ही पावसात ना भिजतच शॉपिंग करायला आलोय. छत्री घ्यायची, पण छत्रीसाठी आम्हाला मार्केटमध्ये त्या साईडला आतमध्ये जावं लागेल. कोण अक्कर माशी गेलो म्हणतात, गेलो ना काय रे देवा, काय करायचं सांगा आता. किती रुपये किलो झाले टोमॅटो?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलो. चप्पल घ्यायची आहे ना?
इथून कुठे म्हणजे आत नाहीये मार्केट अजून. अरे ते पुढचं मार्केट, मेन मार्केट.
मेन मार्केट आत आहे.
हा मग नको जाऊया, छत्री बघूयात पहिले.
छत्री घेईपर्यंत काय खऱ्यातला नाही. आणि हे आहे कणकवली बाजार. आफ्टर सो लॉंग आम्ही कणकवली बाजारात गेलो. नाही तर ह्याच्या आधी मी, साहिल, पत्या आमचा सततचा बाजारात एंट्री असायचीच काही ना काही कारणासाठी. हा, जाने कहा गए वो दिन. पुढे जरा चांगली क्वालिटी मिळेल. होय लेफ्टला.
हा इथे बघूया, इथे बघूया. ही बाहेरून दुकान बघते तुला. इथे पुढे लेफ्टला
आज संडे म्हणून अर्धा वगैरे असं बंद आहे. दुपारी बंद असतं ना पण.
कुठं? तर बायकोला माझ्या सनची छत्री हवी.
चला,
आता सन ब्रँड इथे कुठे आणू मी?
हरवायची नव्हती ना माझी छत्री, सिम्पल होती.
आता किती वेळा ऐकवशील तीच तीच गोष्ट मला शोधायचं.
मग किती छान छत्री होती, काय हरवली
इथे इथे बघते, इथे नाही, पुढे काय नाही मिळणार आता,
तुम्ही? म्हणाले ना इथून आणायचं होतं.
झालं एवढंच. लाडून आमच्या चप्पल घेतल्या नाही, छत्री घे, छत्री घेतल्या ना.
एवढीशी छत्री यार.
आणि घालून आलेली चप्पल ही कवटासारखी दिल्याने या पेपरात ना. प्लास्टिक बंदी आहे, कॅरी बॅग बंद आहे प्लास्टिकची.
मग हे काय आहे, आपण आज आपली पिशवी आणायला विसरलो ना.
हा हा आम्ही आज आमची कापडी पिशवी आणायला विसरलो, नाही तर आम्ही रेग्युलर कापडी पिशवी कॅरी करतो. हे मस्त आहे पण याचं विघटन पण छान होतं, खटखट पण नाही, कोणाक त्रास नाही कुठे.
नाही पण इथे फोंड्यात वगैरे खूप प्लास्टिकच्या पिशव्या देतात, खूप. छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टींना प्लास्टिकची पिशवी.
सर्रास सर्रास त्यात आपली पण चुकी आहे, आपली म्हणजे आपल्या सगळ्यांची, की शॉपिंगला जातो तर आपण कापडी पिशवी कॅरी करणं गरजेचं आहे, हे आपल्याला नाही कळत आहे अजून.
आपण नाही, मी तरी कापडी पिशवी नेहमी बाळगते. तर आज तुला भरवायला पडली मग.
तर एकदम फिक्स सगळ्या दुकानदारांनी ठरवून बंदच केलं ना, न्यायचं तर नाही तर नेऊ नका.
अरे थोडे दिवस बंद करतात, नंतर मग परत चालू.
हा सो आता आमची पावसाळी अधिवेशन शॉपिंग झालेली आहे. आता आरबी बेकरीमधून खारी बटाटा टोस्ट घेऊया आणि घरात जाऊया, है ना. तर मसाला विकायला येताना भावाकडे नेहमी लिंबू सोडा पिऊन जायचो. आता भाऊ मला पावसाळ्यात भेटलाय, पावसाळ्याचा सीझन घेऊन मका. सो कधी आलात तर तळेकर सेल्सच्या समोर, तळेकर इलेक्ट्रॉनिक्सच्या समोरच भावाचा बिझनेस आहे. कधी थांबला तर नक्की भावाकडे मका खाऊन जावा. आणि आता आपण खाऊया आणि घरात जाऊया. मका दिसतोय तर छान. हे दुसरं, चलो thank you. कुठे बसून खाणार हा?
गाडीत.
<laughs>
संपला,
माझा पण संपला.
लवकर संपला.
अजून एक घेऊ होतो काय?
हम्म.
असं मजा आली है ना?
शोधून शोधून दाढे खाले,
हो. सो आम्ही छान मका खाल्लाय, मजा आली. गरम गरम आंबट चिंबट तिखट, आहा. आणि मको एकदम कोवळं होतं, त्यामुळे अजून मजा आली. आता घरात जाऊया. मन भरला?
मज्जा आली.
अरे बापले अंकल,
परी कुठे गेली? परी कुठे गेली? कुठे गेली?
उपकर उपकर उपकर.
परी कशी?
बाहेर धो पाऊस आहे आणि पावसाचा मौसम बघून जरा संध्याकाळचा बेत काय ते आम्ही वेगळाच आखलाय. सो वाट बघतोय संध्याकाळ व्हायची, त्याच्या आधी जरा दुपारभर काय करू ते थोडंसं बघूया आणि मग संध्याकाळी लागूया. संजू काका काहीतरी करता. तर मंडळी आपण जी सुकी चटणी करणार आहोत त्यामध्ये लसणीच्या किती पाकळ्या आहेत?
सात आठ पाकळ्या.
सात आठ पाकळ्या आहेत.
शक्यतो सालवाल्याच घ्यायच्या असतात, त्याने चव येते जास्त.
हां ओके.
पण आता पावसाळ्यात थोडीशी साल खराब येते म्हणून.
हम्म. आणि पाव घेतलेत आणि ह्यामध्ये आपण तिखट मसाला, लाल मसाला घालणार आहोत आणि थोडंसं मीठ.
आणि मीठ
आणि अशा प्रकारे आपण ही मिक्सरला लावून तयार करणार आहोत जी सुकी लाल चटणी.
सुकी लाल.
आणि ही आमची सुकी सफेद चटणी. बघू तेवढंच राहिलंय आपल्याकडे खायला. नाही खायची वार सोना, नाही खायची. नवीन घेत, नवीन आहे मग चाव बिंदास.
नाही, जुनीच आहे. अजून जुनी काढली नाही, आपल्या नवीनवाली काढली नाहीये मी.
नवीन काढली नाही. चीना, तुला कोणीतरी विचारलं कमेंटमध्ये चिनू कुठे आहे? चिनू बघा कशी पसरली. तर मसाला, पाव आणि लसूण घालून आपली रेडी झाली ही चटणी. आता आपण हा बेसनचा चुरा घालू शकतो आपण यात, पण आता तेवढा वेळ नाही.
यात आपण चुरा पण घालू शकतो, पण आज आपण नाही घातलाय कारण का त्याला वेळ आहे.
आणि इथे आपण ठेच्यासाठी काय काय घेतलंय?
मिरची, लसूण आणि आलं.
किती मिरच्या आहेत?
ह्या एक आठ दहा मिरच्या आहेत.
आठ दहा मिरच्या, एक दोन अडीच इंच आलं.
जसं आपल्याला तिखट हवं तसं आम्ही सगळेच झणझणीत खातो.
हो
लसूण अजून घ्यायची आपल्याला थोडीशी,
बरं. किती पाकळ्या तरी अंदाजे?
दहा बारा तरी.
बरं. गेले तीन दिवस आम्ही ऊन म्हणजे काय हा प्रकार बघितलेला नाही, फक्त दिवस आणि रात्र बघतोय आणि त्यासोबत असतो तो पाऊस. सतत पाऊस आहे, सतत. आणि पुढचे अजून तीन दिवस पाऊस सांगितलाय. सो तुम्ही मुंबईत वगैरे असाल तर काळजी घ्या.
काय करतात रे? सर्व झालं म्हणून सांगा, लावतात काय?
तुला माझ्या अंगाला चिखल दिसतोय कुठे?
आपला
माझ्या अंगात चिखल दिसता काय? मी तरव लावणार दिसतोय आज.
चालू झालं म्हणून सांगा, लावतो ना.
अरे पण भांडतेस कशाला? काय विषय एवढा? काय आलाय? What happen to what happen to you?
तुला माणसं आणतात त्यांनी काढूक ना.
Why are you shouting?
एनिवेज, सो आजचा आपला बेत आहे श्वेताच्या हातचे बटाटे वडे आणि पाव. पाव तिच्या हातचे नाहीत, पाव आपण पुण्यातनं आणलेत, पण बटाटे वडे श्वेता करणार आहे. मस्त पावसाचं वातावरण आहे, हिरवागार निसर्ग, हा हा थंडावा आहे हवेत. सो गरम गरम बटाटे वडे, ते पण चुलीवरचे, सहकुटुंब. काय काय ते गेला डोळ्यात. आत्ताच मिरचीचा ठेचा वाटून दिला श्वेताला, बहुतेक तेच बोट डोळ्याला लागलेली आहेत असा अंदाज आहे. आणि साहिलच्या बकऱ्यांना पावसात त्यांना चरायलाच आवडत नाही. पाऊस असेल बाहेर तर ते बाहेर जातच नाही. सो आता त्यांच्यासाठी फणसाचा पाला तोडायला चाललंय. दहा पंधरा मिनिटाचं काम आहे.
कोयता ना आणला आपण.
यांचा नको, ते काका आहेत का बघ, कोयता विसरलो. तर हे बघता हे झाड फणसाचं, ह्याचा पाला तोडून घालायचं आपल्याला बकऱ्यांना. सो तिथेच मुळाला शिडी लावून होती. कुठे काय रे गेली शिडी?
शिडीत गायब झाली.
एकुलती एक शिडी आहे. सो आधी अभिदादाच्या आजीकडून कोयता घेतो आणि मग तिकडे जाऊन जरा सॉर्टिंग करून साहिल पटकन. मग आत्ताच घालायला जाणार आहेस की नंतर जातानाच जाशील?
लगेच.
आत्ताच घालायला जाणार आहेस?
हा, आंघोळ करूनच येतो मग.
बर
तुला काय नाही, जास्त असलं तर तुका घेऊन जातलं.
बर. या कपड्यांवर पाला होत नाही, काय बोलायचं.
असं हातात नाही घेऊन चाल, असं काय नाही खांद्यावर घेऊन.
तर साहिल वाईनचं काम तर झाला आणि बारीक साकटाऊन करूचं काम माझं होतं. हा वायर खाली आहे, पाटी आहे, ये पाटी खाली, खाली बसून जा जा. आता काय नाही, जा वडीत. शाबाश, सावकाश जाशील ना नीट? हा येऊ. झालंय, आजीकडून कोयता घेतलेला तो परत दिला आणि आता बॅक टू वॉक. बघू आता तिला खोबऱ्याची चटणी करायची आहे आणि त्यानंतर बटाट्या वड्यांसाठी काय प्रोसेस असते बेसिक, इतकं काही हेवी नसतं. बटाटा वडा खूप सोपा पदार्थ आहे पण खायला खूप मजा येते. आणि महाराष्ट्राला आणि आपल्या इंडियाला बटाटा वडा माहीत नाही अशी खूप कमी ठिकाणं असतील. ओके, तर मित्रांनो ही आहे श्वेता, जिचे डोळे झोंबले चुलीकडे बसून. हाय, कशी आहे?
हॅलो, एकदम मस्त.
Okay, happy weekend.
Happy weekend. आज लेझी वीकेंड आहे. खूप छान पाऊस पडतोय आणि वातावरण खूप छान झालंय इथं इकडचं.
आणि सॉरी, मी तुला शेतीमुळे कुठे बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकत नाही तुझ्या विकेंडला, त्यासाठी.
It's okay.
<laughs> Okay, तर आज आपण काय करतोय?
जसं मी आत्ताच सांगितलं, खूप धोधो पाऊस पडतोय, त्यामुळे आमची इच्छा झाली की छान गरम गरम वडापाव करूयात.
बटाटे वडे.
बटाटे वडे
हां, सो आपण बटाटे वडे करतोय, पाव तर काय आपण बाहेरून आणलेले आहेत.
बाहेरून आणले. हो,
सो आता आपण सगळ्यात आधी काय करूया, तुझी इंग्रेडियंट्स काय काय घेतलेस ते बघूया.
तर मी पीठ तिथे भिजवून ठेवलं आहे आधीच. आणि आता आपण ते बटाट्याची हे हे जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो बटाटे आहेत, कारण का आपण माणसं जास्त आहोत, सो पुरायला पाहिजे.
तर हे किती बटाटे घेतलेस तू? आणि अंदाजे कुकरात किती शिट्या काढायला लागतात जर बटाटे शिज?
तीन चार तीन चार शिट्यांमध्ये होऊन जातात.
तीन चार शिट्ट्यांमध्ये. ओके. आणि साल वगैरे काढून आजी आणि हिने छान काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये मॅश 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 करून घेतले.
मॅश करून ठेवलं
आणि ते साहित्यात आहे किती मिरच्यांचा ठेचा आहे?
ते एक बारा ते पंधरा मिरच्यांचा ठेचा आहे हा, मिरची, लसूण आणि आलं.
ओके. कढीपत्त्याची पानं आहेत आणि इथे कोथिंबीर आहे. सोबतच आपण इथे त्याला तडका द्यायसाठी चुलीवर टोप ठेवला आहे आणि टोपात तेल घालून तेल तापवतोय. आणि आता काय घालणार आहे आपण यामध्ये?
आता आपण राई, नंतर कढीपत्ता, नंतर हे मिरचीचा ठेचा जर परतून घेणार, थोडीशी हळद घालणार आणि मग ती फोडणी ह्या बटाट्यांवर ओतणार.
ओके चालेल. ओके, सो आपण ही जिरं मोहरी घातली आहे. मोहरीनंतर कढीपत्त्याची पंधरा वीस पानं.
आग कमी करायची.
किती वेळ परतवायचं तर या तेलात?
थोडासा कच्चा आहे ना, तर एक दोन चार मिनिट तरी परतायचा.
ओके. आणि गॅसची फ्लेम कशी असायला हवी?
मीडियम आचेवर परतायचा.
ओके. तू याच्या आधी किती वेळा बटाटे वडे केलेस अंदाजे?
बऱ्याच वेळा केले.
आणि हे पण तुला तुझ्या आईने शिकवलं?
हा,
नाही, मला वाटलं हे यूट्यूबवर बघून शिकलीस की काय.
नाही, आम्ही घरी मोस्टली असं हे काय ना काय नाश्त्याचे पदार्थ आमच्या होत असायचे कायम.
बाय the way, तुझ्या एखादा विकेंड असं कोकणात फिरायचं झालं तर कुठे फिरायची इच्छा आहे?
वेंगुर्ले बघायचं राहिलंय.
काय सांगशील?
काय मग असं आपण आता किती बरेच नवीन नवीन ठिकाणं माहिती पडतात वेंगुर्ल्यातली, तर आपण ते बघू शकतो.
वेंगुर्ला पावसाळ्यात? ओके ओके. वेंगुर्ला शक्यतो मे महिन्यात फिरण्याचं स्पॉट आहे, उन्हाळी समुद्रामुळे.
असं काय नाही, ज्यांना माहिती आहे ते सांगू शकतात ना वेंगुर्ल्यात काय काय आहे ते.
हां, सो वेंगुर्ल्यात काही ठिकाणं असतील हिडन तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. बाय the way, आमचं मोचेमाड झालं आहे.
कारण मालवण आमचं, हां मालवण तर आमचं बऱ्याचदा झालंय.
मालवण तर काय सेकंड होमच आहे का?
परत रत्नागिरी सुद्धा आपण फिरलोय ना.
इतकी नाही अजून म्हणावी तर तशी नाही.
म्हणजे मी तसं पावस डेरवण वगैरे केलंय.
तुझं झालेलं आहे तसं, आपलं सोबत नाही झालं.
सोबत नाही झालंय. गणपतीपुळे पण झालंय.
हळद घालायला विसरलीस का?
घालूयात ना जरा, थांबा, करपेल ना.
ओके.
आग मागे खेचा.
तर मंडळी ठेचा आता रेडी झाला आणि आपण तो या बटाट्यांवर घालतोय आणि घालून झाल्यावर जरा दोन तीन मिनिटं थंड होऊ द्यायचं त्याला.
मीठ घालून मिक्स करायचं
यात मीठ घालायचं आहे का आता?
मी
फोडणीला दिलेला ठेचा झालाय थंड, त्यामध्ये श्वेता चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि मीठ घालून ते सगळं एकजीव करायचं आहे आणि हे सगळं एकत्र करू.
आणि कोथिंबीर पण घालूया.
मी काय म्हणतो, तू हाताने, ओके, मी म्हटलं आता ह्यानेच करतलंस की काय.
हाताने करूया जरा, थांबाल तर वडे थापायला तर हातच वापरायला लागणार ना.
हां,
झोमतील ना,
ओ थोडा तिखटपणा कमी होईल का सगळं एकत्र झाला काय?
हाताची आग होईल.
तर मित्रांनो एवढं बारीक करायचं आपल्याला आणि श्वेताने इतकं पटापट केलंय ना. आणि आता हातावर घेऊन अशा प्रकारे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत.
बस का एवढी साईज?
हां बस. काय वाटतं किती होतील अंदाजे? चल तुझा अंदाज सांग.
पंचवीस तीस
चाळीस होतील.
एवढे नक्की?
हम्म. चाळीस पेक्षा वर होतील पण कमी नाही होणार.
ओके.
तुला माहिती आहे मी नजरेने माप सांगतो.
कसला?
अरे वेल्डिंगची कामं करायचो मी, खिडकी दरवाजे नजरेने माप सांगायचो मी.
हा, अच्छा अच्छा अच्छा, एवढे प्रो होतात?
तुला नाही माहिती?
नाही,
काय सांगशील,
मला कुठे काय माहिती ना.
एवढे असे मोठे करशील नंतर नंतर तर मग होणार नाही.
मग नकोच व्हायला पाहिजे ते, मला नाही एवढं एवढी एवढीशे विनाकारण. पावाच्या साईजने बरोबर आहेत.
बरं तीन झाले तरी पण चाळीस,
नाही,
चार झाले. ओके, सो अशा प्रकारे आता श्वेता हे पटापट करेल, आपण ते पण बघूया टाइम लॅप्समध्ये. येस, तर मंडळी इथे वडे थापून रेडी आहेत आणि श्वेता म्हणाली की पंचवीस तीस होतील, मी म्हणालो चाळीस होतील, पण किती झाले?
पस्तीस छत्तीस झाले काहीतरी.
म्हणजे मी जिंकलो.
तुम्ही चाळीस म्हणाले ना, चाळीस पण नाही झाले ना, पंचवीस तीस झाले ना, तेरा ना मेरा.
चुकीचं आहे. साहिल तू काय सांगतो, कोण जिंकला आमच्या दोघात?
कारण मी सांगलेच नव्हते.
तुझा काय संबंध रे?
मी सांगितले नव्हते ना म्हणून जिंकलो.
ओके, राहिल्याचे माझे डोळे झोमले रे. राहिले नको मला वडापाव. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. तापा कोणाचा का त्याला ग?
नाही तापला.
दोन.
तर पप्पांना मिळालाय हा कासव.
तुम्ही आणलात?
हागरो कासव आहे
घाबरला हो.
बिचारो. एका एका तलावातच सोडू बाया जरा.
नका ना घाबरवू त्याला.
बस तीन तीनच कर.
बस तीनच घालते. हो,
साई कसो वडापाव?
छान.
बरोबर आहे, आवडलो. भाभीजान, दादाजान, सगळे बोलतात तू माझ्याशी बोलत नाही, भांडणं झाली का विचारतात.
भांडणं झाली का विचारतात परत.
बोल एकदा, सांग, कन्फेस कर बाबा, आमचं नाही भांडण झालं, मी वडापाव खाण्यात बिझी होतो.
<laughs>
ओके, thank you Shweta, आम्हाला छान सॅटर्डेचा गरम गरम वडापाव दिल्याबद्दल. तू पण खा.
धन्यवाद.
अरे मिरच्या तळायच्या राहिल्या पण.
हे आता बरं आहे, बस, thank you. तर मंडळी, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण आज काय म्हणतात गुरुजयंती पण साजरी केली, कणकवली बाजारपेठ फिरलो, पावसाळी थोडीशी खरेदी केली आणि त्यानंतर श्वेताचे आजचे बटाटे वडे सुद्धा बघितले. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे असं मला वाटू शकतं, माहीत नाही आता. आणि आमच्या नदीचं पाणी तेवढ्याच प्रेशरने वाहतं, फक्त जरा कमी आहे त्यामुळे निवळ दिसता. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं जे बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सैन राहा.